नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती आणि मेडिकोज नॉलेज चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपला टॉपिक आहे की सिझेरियन सेक्शन झाल्यानंतर किंवा नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर आपलं पोट कसं कमी करायचं. सर्व लेडीज लोकांचा एकच प्रश्न असतं की पोटावरची चरबी कशी कमी कमी करायची, कारण की डिलिव्हरी झाल्यानंतर सर्वांचं पोट वाढलेलं राहतं. जेवढ्याही लेडीज आहे सर्वांना एकच प्रश्न राहतो की आणखी पण म्हणजे बाळ असल्यासारखंच फील होतं म्हणून. पण त्याचं कारण हे आहे की गर्भाशयाची जी पिशवी आहे त्यामध्ये आपलं बाळ जे वाढतं ते छातीपर्यंत आलेलं राहतं, त्यामध्ये पाणी राहतं, प्लॅसेंटा राहतं, ब्ल ब्लड राहतं, हे जे सगळं राहतं आणि ते सगळं एका दमात निघून गेल्यानंतर जे आपले गर्भ गर्भाशयाची पिशवी आहे ती अशी जड झालेली राहते. आणि त्याचे समजा सिझेरियन सेक्शन झाले तर स्किनची इलॅस्टिक फायबर, कोलॅजन फायबर हे तुटलेले असतात, त्यामुळे ते बाइंड व्हायला पण बराच वेळ लागतं आणि ते ब्लोटिंग झाल्यासारखं आपल्याला दिसतं. ब्लोटिंग म्हणजे असं लटकलेलं मांस दिसतं. तर आपलं जे पोट आहे एकदम लटकलेलं तुम्हाला दिसणार आणि चरबी पण खूप वाढलेली दिसणार. आणि जे स्ट्राय आपण म्हणतो की गर्भाशयाच्या ज्या निशाण्या तुम्हाला दिसतात, पांढऱ्या रेषा रेषा त्याला स्ट्राय म्हणतात, तर त्या पण येतात, कारण हे सगळे फायबर तुटलेले असतात. तुटल्यामुळे काय होतं की ते तुम्हाला दिसून पडतं, स्ट्राय दिसून पडतात आणि ब्लोटिंग दिसून पडतं पा पोटाचं. तर आपल्याला हे सगळं कमी करायचं आहे. तुम्ही बघा, डिलेव्हरी जेव्हा होते प्रेग्नन्सीमध्ये आणि डिलेव्हरीपर्यंत तुम्ही खूप अशा बबली डबली दिसता, खूप सारे म्हणजे छबीदार असं तुमचं व्यक्तिमत्व दिसतं, खूप सारं मांस दिसतं, चेहऱ्यावर दिसतं, सगळं फुगलेलं दिसतं. आणि जेव्हा जशी डिलिव्हरी होते तुम्ही स्वतः ऑब्झर्व करा, डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी स्वतःला आरशात पाहणार तर सगळं मांस कमी झालं राहतं आणि तुम्ही एकदम बारीक होऊन जाता, कारण तुमच्या शरीरातून सगळं पाणी गेलेलं राहतं, बाळ निघून जातं. आणि जेवढं तुम्ही जेवढं बाळ असल्यामुळे कसं तुमच्या शरीरावर प्रेशर असतं ते प्रेशर पण निघून गेलेलं राहतं आणि पाणी पण रिड्यूस होऊन जातं. त्यामुळे काय होतं, डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्ही एकदम कमी दिसता, पण वाढलेलं काय असते ते फक्त पोट. तर आता ह्या पोटालाच आपण कसं कमी करायचं, तर पोट कमी करण्यासाठी मी तुम्हाला तीन एकदम सोपे उपाय सांगणार आहे. सर्वात पहिला उपाय म्हणजे आपल्याला काय करायचं असतं, जे मी तुम्हाला म्हटलेलं आहे गर्भाशयाची पिशवी जी आहे, जेव्हा आपली स्किन टाईट होते आणि बाळ काढलं जातं, सिझेरियन सेक्शन सेक्शन झाल्यानंतर सिझेरियन सेक्शनमध्ये जे बाळ काढलं जातं तर आपली जी स्किन आहे त्यामध्ये काय होते, इलॅस्टिक फायबर, कोलॅजन फायबर हे सगळे तुटलेले असतात. तर हे तुटल्यामुळे कसं ते बाइंड व्हायला पण बराच वेळ लागतात, कमीत कमी तीन महिने तरी तुम्हाला लागतात. त्यामुळे तुम्हाला काय करावं लागणार की ॲबडॉमिनल बाइंडर तुम्हाला लावावं लागणार. ॲबडॉमिनल बाइंडर म्हणजे पोटाचा बेल्ट डॉक्टर तुम्हाला ॲडव्हाइस करणारच आहे किंवा करतातच, तो बेल्ट तुम्हाला घ्यावा लागणार आणि पोटाला कंटिन्यू तुम्हाला बांधून ठेवावं लागणार. तुम्हाला माहिती असणार, ज्या पूर्वीच्या आजी आई वगैरे आपल्या आहे त्या आपल्याला सांगतात की कॉटनचा दुपट्टा घेऊन पोटाला बांधावं लागतं. का बरं बांधावं लागतं? त्याचं हे कारण असतं की हे जे तुटलेले फायबर्स असतात ते पूर्ण असे जोडले पाहिजे आणि जोडून पूर्ण बाइंड झालं पाहिजे. एकदम तुम्ही न्यू ब्रँडसारखे तर होणार नाही, पण तुमचा जो टोन आहे तो व्यवस्थित येण्यासाठी तुम्हाला कमीत कमी तीन महिने लागणार आहे. काय होतं, ॲबडॉमिनल बाइंडर बांधल्यानंतर जे तुम्ही चालता फिरता, जेव्हा तुम्हाला चालता फिरताना त्रास होते तर तो त्रास पण कमी होते, कारण की त्याला पकड राहते. बाइंडर जेव्हा आपण लावतो तेव्हा पोटाला पकड राहते, तर तुमचं गाऊन झाला किंवा असंही तुम्हाला चालता फिरता तिथे मांस लटकणार नाही चालताना, ते बाइंड केलं जाते, त्यामुळे तुम्हाला त्रास कमी होणार. दुसरी गोष्ट म्हणजे जे कॉन्स्टिपेशन होतं किंवा आणखी बॉवेल मुवमेंट जे आहे, बॉवेल मुवमेंट तुमच्या व्यवस्थित राहणार, कारण की सर्व हवा तुमची पास होऊन जाईल बाइंड केल्यामुळे. तर ॲबडॉमिनल बाइंडरमुळे आणखी तुमचे मसल्स पूर्ण टाईट होऊन तुमचं पोट कमी होण्यास मदत होईल. तर तुम्हाला कंटिन्यू हा ॲबडॉमिनल बाइंडर तुम्हाला लावावा लागणार. आणि तुम्हाला कोणतं ॲबडॉमिनल बाइंडर लागेल याविषयी मी तुम्हाला सांगणार. तर तुम्हाला जर वाटत असणार तुम्ही कमेंट्समध्ये टाकू शकता की कुठल्या प्रकारचं ॲबडॉमिनल बाइंडर यूज करायचं, ते मी तुम्हाला सांगणार आहे. लिंक पण देऊ शकते, नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे झाला आपला पहिला टॉपिक जो आहे ते तुम्हाला ॲबडॉमिनल बाइंडरविषयी मी तुम्हाला सांगितलं. सेकंड, आता कुठली गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे तर सेकंड म्हणजे ब्रेस्ट फिडिंग हे तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. ब्रेस्ट फिडिंगमुळे काय होते, दोनशे तीनशे कॅलरीज तुमच्या बर्न होतात आणि जवळपास तुम्हाला सात ते आठ वेळा ब्रेस्ट फिडिंग करावी लागणार आहे. आठशे आठशे कॅलरी बर्न होतात दिवसभरामध्ये. आठ वेळा ब्रेस्ट फिडिंग केल्यामुळे तुमच्या सातशे आठशे कॅलरीज बर्न होतात. त्यामुळे तुम्हाला कळलं असणार की जर एवढ्या कॅलरी बर्न होतात तर ब्रेस्ट फिडिंग करणं किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला आता कळलं असणार. तर दिवसभरात तुम्ही आठ ते नऊ वेळेस ब्रेस्ट फिडिंग करावी, बाळाला पण याची आवश्यकता आहे आणि तुम्हाला पण कॅलरीज बर्न करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे ब्रेस्ट फिडिंग करणं. आता सेकंड टॉपिक आपला झाला ब्रेस्ट फिडिंग. तिसरा टॉपिक म्हणजे एक्झरसाइज. तर एक्झरसाइज काय करावी, तर एक्झरसाइज तुम्ही दीड महिन्यानंतर हलकी वॉकिंग सुरू करू शकता. एकदम हलकं हलकं तुम्हाला सुरुवात करावी लागेल. त्यानंतर जसे जसे पंधरा पंधरा दिवस होईल तुम्हाला जास्तीत जास्त चार पाच महिन्यापर्यंत वॉकिंगवरतीच भर द्यावा लागणार. कुठल्याही प्रकारची एक्स्ट्रा एक्झरसाइज करू नये, कारण ज्यांचं सिझेरियन सेक्शन झालेलं आहे आपले जे मसल्स असतात त्यावर स्ट्रेस नको यायला. स्ट्रेस आला तर तुमचे जे मसल्स आहे किंवा स्टिचेस आहे ते आतमधून तुटण्याची शक्यता असते आणि जर हे तुटले तर समोर चालून इन फ्युचरमध्ये तुम्हाला हर्निया व्हायचे पण चान्सेस राहतात. म्हणून कमीत कमी मी तर म्हणते सहा महिन्यापर्यंत लोअर बॉडीचे एक्झरसाइज करायला नाही. सहा महिन्यापर्यंत तुम्ही जास्तीत जास्त वॉकिंगवरती लक्ष द्या आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे ॲबडॉमिनल बाइंडर हे सहा महिन्यापर्यंत कंटिन्यू करा. नंतर ब्रेस्ट फिडिंग तुम्हाला कंटिन्यू करावी लागणार. त्यात एक्झरसाइज तुम्हाला हलकी हलकी सहा महिन्यामध्ये कुठल्या प्रकारच्या एक्झरसाइज कराव्या त्या बाबतीत मी तुम्हाला सांगू शकते. तुम्ही मला तसं कमेंट्समध्ये टाका की सहा महिन्यापर्यंत कुठला एक्झरसाईज करू शकतो. तर तीन महिन्यापर्यंत तर मी तुम्हाला कंटिन्यू वॉकिंग हेच सांगणार आहे. तीन ते सहा महिन्यामध्ये काही एक्झरसाईज असतात ज्या आपल्या बॉडीवर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येणार नाही, अशा प्रकारच्या मी काही हलक्या हलक्या स्ट्रेचिंग तुम्हाला सांगू शकते. तर हे झाले एक्झरसाईज. आणि चौथी गोष्ट म्हणजे डाएट. डायटिंग करणं तर बिलकुल आवश्यकता नाही. ज्या फिडिंग मदर असतात त्यांनी तर बिलकुल डायटिंग करावी नाही, कारण की कसं आपण बाळाला दूध पाजतो आणि दीड वर्षापर्यंत बाळाला दूध पाजणं खूप महत्त्वाचं आहे. दीड वर्षापर्यंत बाळाला दूध पाजण्यासाठी आपण जेवण करणं खूप महत्त्वाचं आहे. तर जेवणावरती कुठल्याही प्रकारचं बंधन आणू नका. जर तुम्हाला वाटत असेल डाएटमध्ये आपल्याला काही कमी करायचं असेल तर तुम्ही कार्बोहायड्रेट आणि शुगरयुक्त म्हणजे टाळावं आणि तुम्ही प्रोटीन वगैरे जास्त यूज करा. म्हणजे तुम्ही काही गोष्टी तुमच्या शरीराला मसल स्ट्रॉंग होण्यासाठी प्रोटीनची आवश्यकता असते, तर तुम्हाला प्रोटीन पण मिळून जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे आहे कार्ब्स आणि शुगर जर तुम्ही जेवणामधून अवॉइड केलं तर तुमचं फॅट पण कमी होण्यास तुम्हाला मदत होते. तर तुम्हाला काय सांगितलं, सर्वात पहि सर्वात पहिले म्हणजे तुम्हाला सांगितलं ॲबडॉमिनल बाइंडर, सेकंड म्हणजे तुम्हाला ब्रेस्ट फिडिंग चांगली करावी लागेल, थर्ड म्हणजे एक्झरसाईज मी तुम्हाला सांगितलं त्या प्रकारे, आणि चौथं म्हणजे डाएट. तर डाएटवर जास्त डाएटिंग करू नका, पण डाएटमध्ये काय खायचं काय नाही खायचं यावर लक्ष तुम्ही द्या. जास्त कार्बोहायड्रेट आणि शुगर इंटेक करू नका. इंटेक करायचं असेल तर जास्तीत जास्त प्रोटीनयुक्त जेवण घ्या आणि पोटभर व्यवस्थित जेवण जेव जेवण करा. ठीक आहे. तर एवढ्याच आपल्या काही गोष्टी होत्या, काही हेल्थ टिप्स होत्या मी तुम्हाला सांगितल्या. चार महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि माझे सगळे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये टाकू शकता. तुम्हाला एक्झरसाईज किंवा डाएटविषयी विचारायचं असेल ते तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि ॲबडॉमिनल बेल्टविषयी तुम्हाला विचारायचं असेल तर कुठला ॲबडॉमिनल बेल्ट यूज करायचा त्याविषयी तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये टाका, म्हणजे मी तुम्हाला ॲबडॉमिनल बेल्टची लिंक देईल आणि एक्झरसाईज तसेच कुठले डाएट घ्यायचे याविषयी पण तुम्हाला माहिती देणार. ठीक आहे, thank you.